Wardha स्थानिक गुन्हे शाखा दलाची मोठी कारवाई करण्यात आली असून हिंगणघाट येथील वणा नदी पुलाचे पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे फिर्यादी सुभाष विनायक नागरे वय त्रेचाळीस वर्ष, व्यवसाय सराफा दुकान, राहणार संत ज्ञानेश्वर वार्ड हिंगणघाट यांनी दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी तक्रार दिली की दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांचे वडनेर येथील सौभाग्य ज्वेलर्स नावाचे सराफा दुकान रात्री दहा वाजता बंद करून सोन्या चांदीचे दागिने व रोख असा ऐवज तसेच हिशोबाच्या डायऱ्या व चाब्यांसह बॅगमध्ये भरून मोटारसायकलीने हिंगणघाटकडे एकटेच येत असताना वणा नदीच्या पुलावर अंदाजे अकरा वाजता तर दरम्यान मोटारसायकलवरील तीन अनोळखी इसमांनी त्यांना अडवून त्यांच्यावर चाकूने वार करून जखमी केले व त्यांच्या जवळील सोन्या चांदीचे दागिने व रोख एकाहत्तर हजार रुपये तसेच हिशोबाच्या डायऱ्या, दुकानाची चाबी असा एकूण तेरा लाख त्रेचाळीस हजार नऊशे साठ रुपयांचा ऐवज जबरीने हिसकावून घेऊन चोरून घेऊन पळून गेले. अशा फिर्यादीचे रिपोर्टवरून पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे अपराध क्रमांक आठशे नव्वद दोन हजार चोवीस कलम तीनशे नऊ सहा तीन पाच भारतीय न्याय संहिता सन दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी तपास कौशल्याचा वापर करून कुठलाही पुरावा उपलब्ध नसताना सदर गुन्ह्यात चोवीस तासाच्या आत गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून आरोपी आनंद सिंग उर्फ गोलू पंजाब सिंग टाक वय चोवीस वर्ष, राहणार वार्ड नंबर पाच आंबेडकर चौक वडनेर, दिलेर सिंग उर्फ हड्डी नेपाल सिंग बावरी वय एकोणवीस वर्ष, राहणार शिखवेडा सावंगी मेघे व त्यांचा नातेवाईक रणवीर सिंग उर्फ वीरा कालूसिंग भादा वय तेवीस वर्ष, राहणार शिखवेडा सावंगी मेघे वर्धा, सुरेश राजू इटनकर वय सव्वीस वर्ष, राहणार वार्ड नंबर एक कन्या शाळेजवळ वडनेर तालुका हिंगणघाट जिल्हा वर्धा, कुणाल दशरथ दुर्गे वय तेवीस वर्ष, राहणार वार्ड नंबर एक हनुमान मंदिरजवळ वडनेर तालुका हिंगणघाट जिल्हा वर्धा यांना अटक करून त्यांच्यापासून गुन्ह्यातील जबरीने हिसकावलेला मुद्देमाल सोन्याचे पिवळ्या धातूने दागिने एकूण वजन एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णव ग्रॅम, किंमत बारा लाख चौऱ्याण्णव हजार चारशे तेवीस, चांदीचे पाट धातूचे दागिने एकूण वजन अडोतीस पॉईंट पाचशे ग्रॅम, किंमत रुपये तीन हजार नऊशे नव्याण्णव, गुन्ह्यात वापरलेली गुप्ती किंमत पाचशे रुपये, गुन्ह्यात वापरलेले वाहन एक दोनशे वीस बजाज पल्सर मोटारसायकल क्रमांक एम एन एकोणपन्नास ए डी एकतीस अठ्ठ्याण्णव किंमत दहा लाख रुपये, जबरीने हिसकावलेली नगदी रक्कम सदोतीस हजार सातशे पन्नास रुपये, आरोपितांचे गुन्हा करतानाचे वापरलेले पाच अँड्रॉइड मोबाईल किंमत शहाण्णव हजार रुपये, फिर्यादीची बॅग ज्यामध्ये हिशोबाच्या तीन डायऱ्या व दुकानाच्या चाब्या, एक बँकेचे पासबुक, एक खाली पर्स ज्यावर सौभाग्य ज्वेलर्स लिहून असलेले, फिर्यादी यांचे आधार कार्ड, ओळखपत्र, पॅन कार्ड, लायसन्स, गाडीचे R C book, A T M card असा एकूण किंमत पंधरा लाख बत्तीस हजार सहाशे त्र्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अशी माहिती पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी दिली व अधिक तपास पोलीस करत आहेत. Bureau reporter Rahul Duratkar, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.